टेक्निकली याच्यामध्ये अभ्यास करून याच्यामध्ये आपल्याला हे जे काही तालुके आपले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, संगमनेर, पारनेर, अकोले या सगळ्या सात तालुक्यांमधून तुर्तास बाकी कॅम्पेनिंग पुढे मोठं पण होईल. याच्यामधून आपण एक ऍप्लिकेशन तयार केलेले मोबाईल ऍप, अँड्रॉइड ऍप मधून लोकांना याच्यावर तक्रार दाखल करता येईल. तक्रार दाखल करून ती पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे तो ईमेल ऑफिशियली जाईल. किमान पाच लाख किमान पाच लाख ईमेल्स पत्र ही केंद्राला जाऊन धडकली पाहिजेत. ती गेल्याच्या नंतर त्याच्यावर त्यांनी काय उपाययोजना केला याची माहिती आपल्याला घ्यायची आणि मग याच्यावर उपाययोजना नाही झाल्या
तुमचं ऍप निवडणूक झाल्यावर ओपन होईल, निवडणुकीच्या अगोदर सुरू होईल?
नाही आज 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 सकाळी अकरा वाजता मी योगी समर्थ रामदास बाबांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी का आलो याचं कारण आहे की इथून आपल्याला त्या ठिकाणाची सुरुवात करायची आहे. लोकांचे जीव आपल्याला वाचवायचे असतील तर लवकर लवकर ते सुरू केलं पाहिजे.
आता ऍप ऍक्टिव्हेट झालंय?
आता एक तासापूर्वी ऍप ऍक्टिव्हेट झाले आणि ते बाजारामध्ये ते बाजारामध्ये लॉन्च झालंय.
करा ओपन बरं, बघू बरं कसं आपण बघू आता मी कशी माहिती भरता येईल.
एक मोबाईल तुमचा मोबाईल त्यात नाही भरतो पाहिजे. मोठा मोबाईल कोणाचा आहे?
सध्या मला नेट नाही माझ्याकडे.
मोठा एक मिनिट, मोबाईल
बघू आता आपण जरा नेमकं त्या ऍपमध्ये काय माहिती आहे, लोकांनी ते कसं वापरायचं कळेल तरी ना.
इन्स्टॉल केलं आधी आधी इन्स्टॉल असं नको दिलेलं आहे.
बर,
याच्यामध्ये जायचं आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण याच्यामधून पैशाचा काही संबंध नाही याच्यामध्ये.
पण लोकांचे पैसे कटिंग नाही ना व्हायचे?
ऍप आपण जे डाउनलोड करतो ना, एक मिनिट, गुगल कुठे, गुगल गुगल मध्ये जायचंय आणि गुगल मधून
सर्च करायचं
तुम्हाला सर्च करून दाखवतो.
प्ले स्टोअर मध्ये ना,
प्ले स्टोअर मध्ये जाईल ते. तुर्तास मी ह्या गुगल मध्ये गेलोय. गुगलचा हा स्कॅनर आहे, हे बघा गुगलचा हा स्कॅनर आहे. या स्कॅनर मध्ये जावा, इथनं हा क्यू आर कोड स्कॅन करतोय आपण. हा हा स्कॅन केला, झाला स्कॅन. आता हे ऍप साठी हे बघा, हे तुम्हाला दिसेल आता. हे आता मानव बिबट संघर्ष मुक्ती अभियानाचं ऍप सुरू झालेलं आहे.
बरोबर,
याच्यामध्ये मराठी इंग्रजी दोन्ही ऑप्शन आपल्याला आहेत.
मराठी.
आता आपण मराठीमध्ये जाऊ. मराठीमध्ये गेलो, ही लढाई कशासाठी याचं वर्णन इथे दिलेलं आहे आपण. लढाई सामील होण्यासाठी खाली बटनावर क्लिक करा. तिथे तक्रार दाखल करायची आहे की
तर यातून मतदान तर तुम्हाला होणार नाही ना?
नाही, तो काही संबंध नाही.
हल्ली काय जमाना लय डेंजर आहे.
वाणी साहेब वाणी साहेब आरक्षणही नव्हतं, इलेक्शनचा माझा काही मसूदा म्हणजे त्यावेळी मनसुबाही नव्हता, त्यावेळी मी हे काम चालू केलेले आहे. आणि आज
नाही नाही नाही, हे क्लिक केलं मतदान तर तुम्हाला व्हायचं नाही ना?
नाही नाही ऍप येते, ऍप ऍप ऍपचा काही संबंध नाही.
अच्छा, ऍप आहे, कदाचित माझं अज्ञान असेल बाबा,
ऍप मधून असं कुठं असं कुठे जात नाही ते. एक मिनिट अनलॉक करा जरा. आता हे अनलॉक करा. हा हे बा, तक्रार दाखल करा आणि याच्या खाली आणखी गोष्टी आपण घटना नोंदवा.
लोकांनी पुढे खरं जायला पाहिजे.
समजा एखादी घटना एखाद्या ठिकाणी घडली तर ती, हा नाही नाही एक मिनिट, तुम्हाला ऍक्सेस येतं, तो व्हेरिफिकेशन होईल नंतर, त्याचं आपण ते सांगूया आणखी परत एकदा.
सर आमच्या पिंपळगावचं घ्या. हा बरं बरं, हा सर,
त्या घटना आपण नोंदवायची असेल तर ती इन्स्टंट घटना, मला बिबट दिसला, इथं खाल्लं, इथं हल्ला झाला, इथं काय वाटेल ते इथं आलं तर ते ते डिपार्टमेंटला जाणार आहे.
काय वाटेवर
तर तो आपण ऍक्सेस ठेवलेला आहे, पण तुर्तास आपण तक्रार त्याला लिंक केलं आपण गव्हर्नमेंट साईडला सगळं.
डिपार्टमेंटला कसं जाणार?
हा आता आपण तक्रार दाखल करा म्हणतोय, त्या ठिकाणी आपण तक्रार दाखल करू. याच्यामध्ये लॉग इन करतोय आपण. हे गुगलला तुमच्या मेलसाठी तो अप्रुव्हल घेतोय. याच्यावर हे अकाउंट मी सिलेक्ट केलं गुगलचं, तुमच्या मेल अकाउंट, हा कंटिन्यू म्हणतोय मी इथं. आणि कंटिन्यू म्हटल्यानंतर खाली पुन्हा एक कंटिन्यू येईल, इथं कंटिन्यू म्हणतोय आपण. आता तो ऍप तुम्हाला एकदम चालू होण्यासाठी वापरायला उपयुक्त झालेला आहे. मग तक्रार दाखल करा. ही तक्रार
हे ओपन करण्यासाठी त्याला व्हॉट्सअप पाहिजे, त्याला नेट पाहिजे.
नाही, नेट पाहिजे, नेट पाहिजे. हा अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे तुमचं पहिलं नाव आहे, हे तुम्ही टाकायचं इथं नाव. हे नाव टाकल्याच्या नंतर हा, हे नाव टाकल्यानंतर मधलं नाव, आडनाव, तुमचं पुरुष स्त्री कोण असेल, आधार कार्ड नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, त्याला ओटीपी येईल.
सुरेश लक्ष्मण वाणी.
म्हणजे तुम्हीच वापर करता आहात, कारण ह्या मोबाईल एकदा वापरलं ऑथेंटिकेशन म्हणजे कोणी काही गव्हर्नमेंटला माहिती चुकीची जाऊ नये, म्हणजे कोणी पाठवली याचं व्हेरिफिकेशन व्हावं, सेफ्टी व्हावं आणि याच्यातून मिसयूज काय होऊ नये.
काय त्याचं पर्पज काय? सेफ्टी आहे.
मग याच्यामध्ये तुम्ही राज्य निवडलं तर हे महाराष्ट्र राज्य आहे, तुम्ही जिल्हा निवडा. मी दोन जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत, एक आहे पुणे जिल्हा आणि एक आहे अहिल्यानगर जिल्हा. आता पुणे घेतला आपण, पुण्यामध्ये तालुके सगळे तुम्हाला बघा इथे येतील.
हा, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर जे असतील ते.
हा हा आता हे हे पुणे निवडलं मी, तालुका आला. तालुके मी चार घेतले, जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड. मी जुन्नर घेतो. जुन्नर घेतल्यानंतर खाली आलं गाव. आता जुन्नर ही सगळी गाव याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. मग ही गाव आली तर याच्यामध्ये माझं गाव समजा आळे आहे. आता हे आळे, याच्यामध्ये आळेमध्ये मी गेलो. माझा पिनकोड आहे चार बारा चार अकरा. तर तुम्ही पिनकोड टाकला, हा मस्त आहे, कारण लोकेशन आणि नाही ठीक आहे, मॅनेटरी नाही येतो, पण गाव टाकावं, पिनकोड असला तर अधिक चांगलं, पत्त्यामध्ये जात होतो ज्या काही करायला जाईल, हरकत नाही.
पिनकोड मस्त आहे, तरी एखाद्याला नाही कळलं मग अच्छा, नसेल तर हरकत नाही.
पुढे पुढे आपण आलो, ही माहिती आता सगळी भरायची आहे ना, मग ती मग पुढे जाईल.
अच्छा,
पुढे गेलं आणि इथं ऍप डाउनलोड करायचा ऑप्शन पण आहे, डाउनलोड सुद्धा तुम्ही करू शकता. हा डाउनलोड केला, इन्स्टॉल झाला इथं, म्हणजे वेबसाईटवर पण प्रमाणात लपन आहे त्याला, ती संख्या कशी वाढते, नंतर मग उपाययोजना काय कराव्यात याच्याबाबत मला काय वाटतं, याच्या काय ऑप्शन्स आपण दिलेले आहेत.
डाउनलोड खावं लागेल.
मग ही सगळी माहिती एक पीडीएफ तयार होते आणि ती पीडीएफ थेट त्या सगळ्या ईमेल गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट याच्यावरती मेल्स आहेत, अधिकाऱ्यांचे ईमेल I D आहेत, म्हणजे पंतप्रधान कार्यालयाचा ईमेल I D असेल, राष्ट्रपतींचा असेल, त्याच्या खाली केंद्रीय मंत्र्यांचा असेल, त्याच्या खाली राज्यपालांचा असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, आपल्या त्याखाली राज्याच्या मंत्र्यांचा असेल, सचिवांचा असेल, असं सगळे अधिकारी आणि जे काही पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांचे मेल हे जाऊन त्यांना धडकणार आहेत. एक नाही, हे टोटल सगळ्या म्हणजे सात तालुक्यामध्ये पाच लाखाप्रमाणे पस्तीस लाख लोकसंख्या आहे. त्याच्यामधले
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. आता मध्यंतरी तुम्ही खासदार अमोल कोल्हे यांना भेटले, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांना भेटले, ते काय म्हणाले?
नाही, त्यांनी खूप चांगलं पॉझिटिव्ह याच्यामध्ये अप्रोच दाखवला. त्यांना मी सांगितलं की साहेब याच्यामध्ये आपण कॅम्पेन उभं करतोय, हे कॅम्पेन केल्यानंतर आम्हाला जो काही डेटाबेस मिळेल त्या माध्यमातून आम्हाला पी I L file करता येईल, ज्यांनी याचिका दाखल करता येईल, ऍक्सेस मिळेल आम्हाला काम करायला काहीतरी, त्याच्यामधून डाटा मिळेल आम्हाला काहीतरी, शासनाला विचारणा करता येईल की एवढ्या लोकांनी तुमच्याकडे मेल केले, तक्रारी केल्यात, तुम्ही याच्यावर काय उपाययोजना केल्या. मग रेग्युलर प्रमाणे जे काही नुसते पिंजरे देऊ, निधी देऊ, ह्याच्यापेक्षा ठोस आणि प्युअर याच्यामध्ये काय काम करता येईल याच्यावरती आपला आन्सर त्याच्यामध्ये त्यांचं घेता येईल. पण ते लोक खूप चांगलं पॉझिटिव्हली सगळे, म्हणजे कोल्हे साहेब असतील, नंतर वळसे पाटील साहेब असतील, मी देवदत्त निकम साहेबांना सुद्धा भेटलो.
सक्सेस मिळेल?
आ
सक्सेस मिळेल का?
नाही, लोकांनी सहभाग जर वाढवला तर कायदेशीर लढाई लढायला मला फार सोपं जाईल, कारण लोकांची भावना त्यामध्ये आली तर हे अत्यंत सोपं काम आहे.
हा प्रश्न मी का विचारला, शरददादा सोनवणे जेव्हा तालुक्यामध्ये आले त्यांनी अनेकांची लग्न मोफत केली, दहावीची पोरं पास झाली त्यांच्या घरी जाऊन त्यांना फोटो दिले, लोकांना आपलंसं केलं. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे ते त्यांचा फंडा चांगला आहे, थोडंफार एक राजकारण आलंच आहे.
वाणी साहेब, वाणी साहेब याला फंडा का म्हणू नका, तुम्हाला कळकळीने सांगतो मी, माझ्याकडे बिबटचा विषय देऊन कोणी मतदान करू नका.
माझं काही म्हणणं नाही. मला उभं राहायचंय, फॉर्म भरायचा आहे, कोणत्या पक्षाचं चिन्ह मला तालुक्यातून आघाडीच्या काय होऊन ते मिळेल, मग मी ते फॉर्म भरून पुढे निवडणूक सामोरं जाईल, हा विषय नंतरच आहे. ऍप्लिकेशन मी जे मोबाईल अँड्रॉइड ॲप नाही, मी निवडणूक म्हणून आणलेच नाहीये.
तुम्ही निवडणुकीच्या काळात मार्केटमध्ये आणलंच ना
मी लिटरली सांगतो, म्हणजे बाबांची शपथ घेऊन, राम प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगतो, मी हे निवडणुकीसाठी आणलं नाही. असा काही माझा अजेंडा नव्हता का निवडणुकीसाठी वापरावं म्हणून. पण ते काल आठ दिवसामध्ये ते रेडी झालं सगळं आणि मी लगेच सगळं मध्ये लोकांना भेट हा हा मी सहा महिन्यापूर्वी काम चालू केलं.
योगायोग योगायोग.
मला आरक्षण आमच्याकडे ओपन जाईल हे माहित पण नव्हतं. त्यावेळी मला निवडणूक लढायची हा माझी भूमिका, ही कोणाला विचारा तुम्ही लोकांना, मला हे माहित पण नव्हतं. पण मला एक कळतंय की हे मी मतदारसंघापुरतं काम नाही करत ना, याची व्याप्ती किती मोठी आहे. मला त्यामध्ये आणखी जिल्हे ऍडिशन द्यायच्यात, नाशिक जिल्हा त्यामध्ये घ्यायचा आहे, त्याचे तालुके घ्यायचे, ती गावं घ्यायची, त्यात खूप असं काम आहे.
आता हे सगळं करून जर सरकारने सहकार्य केलं नाही तर न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार का?
शंभर टक्के मी सांगितलं तुम्हाला की माझा याच्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिकेच्या माध्यमातून याच्यामध्ये आम्ही कोर्टात जाणार म्हणजे जाणार. ते निवडणुकीत काय माझं भलं व्हायचं वाटलं व्हायचं ते न जाऊ दे, निवडणुकीला जोडू नका, तो संबंधच नाहीये. लिटरली सांगतो तुम्हाला, निवडणुकीचा हा संबंध जोडून आपण म्हणजे मला सुद्धा तो कमीपणा येतो की निवडणुकीमुळे हे आपण आणतोय तर बाबा हे याचं काहीतरी इंटेन्शन आहे. अजिबात नाही. मी प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. मी म्हणतोय का निवडणुकीनंतर मी आधी काम करतोय का नंतर करेल, अजिबात नाही. तुम्ही मला साथ द्या. ज्या दिवशी निवडणूक चालू असेल तर मला जर अर्ज आले पुढून जर काही प्रश्न नाही आला तर मी त्या दिवशी पी I L file करेल. असं नाही की निवडणुकीसाठी करतोय नंतर करेल किंवा नाही मी उद्या निवडणुकीत नाही आलो तर नाही करणार, अजिबात असं नाही. मी याच्यापुरतं सांगतो की मला ज्या संवेदनशील गावांमध्ये जे प्रतिष्ठित लोक आहेत, संवेदनशील नागरिक आहेत, सरपंच आहेत, त्या पाच पन्नास जणांना मला घेऊन दिल्लीला का जायचंय, त्या गावची व्यथा, त्या कुटुंबातली व्यथा त्या मंत्र्यासमोर गेली पाहिजे, केंद्रीय मंत्र्याकडे. कारण कायदा केंद्राचा आहे, आपल्याला केंद्रातल्या कायद्यापुढे काहीच करता येत नाही. वन्यजीव प्राणी संरक्षण जो ऍक्ट आहे बहात्तरचा, त्यामध्ये अमेंडमेंट खूप झाल्या सोयीप्रमाणे, पण आमचा बिबट हा प्राणी श्रेणी एक मध्ये आणल्यामुळं ती अडचण झालेली आहे, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. तो आम्हाला जीव घेतो तरी आम्ही त्याचा जीव घेऊ शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती आमची आहे.
सर, तुम्ही प्रश्न हातामध्ये घेता, पुढे काय झालं कळत नाही. जे माफ करा, मंदिरामध्ये आपण आहोत. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे अपक्ष उभे राहिले, ते नंतर शिवसेनेमध्ये गेले, नाही गेले नाही गेले, तांत्रिक मुद्दा आहे. आता काय घडलं ते देवाच्या साक्षीने झालेलंच आहे. पुढे काय झालं तुम्ही काही सांगत नाही.
नाही बघा, न्यायप्रविष्ट बाब असताना चुकीची माहिती लोकांमध्ये जाण्यापेक्षा न्यायालय प्रक्रियेमध्ये सांगतो तरी पण सांगतो अपडेट.
सध्या अपडेट काय?
त्यामध्ये काही घडत आहे काही नाही घडत. त्याच्यामध्ये आपल्याला विधानसभा अध्यक्षांकडे एका अपक्ष असणाऱ्या निवडून येणाऱ्या व्यक्तीने कायद्याप्रमाणे अपक्ष राहून सरकारला पाठिंबा देणं ही नैसर्गिक बाब आहे, पण एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करणं हा कायद्याचा भंग आहे. त्यामुळं डिस्क्वालिफिकेशनच्या ऍक्ट प्रमाणे त्यांच्या शेड्यूल टेन प्रमाणे त्यांची अपरिहार्यता अनर्हता ही अपरिहार्य आहे, म्हणजे ती होणारच आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांकडे ते प्रकरण प्रलंबित आहे. दोन नोटीस इश्यू झाल्या होत्या, त्यांचे वकिलांनी ते अपेअर झालेले आहे, त्यांची बाजू ते मांडतील, इथपर्यंत प्रकरण आलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये जी प्रोग्रेस न्यायालय पद्धतीने व्हायला पाहिजे ती चालू आहे.
तो काही प्रश्न नाहीये. आता इलेक्शन मी सोडून नाही दिलेला विषय मध्ये असं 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 काही केलेलं नाही.
हा प्रश्न मी का विचारला सर, म्हणजे मला माफ करा, हा मला तेच म्हणायचंय, लोक असं म्हणतात विजय कुऱ्हाडे निवडून आले का वकिलीमध्ये गुंततील, आमचे प्रश्न कोण सोडवणार?
नाही नाही वाणी साहेब, मला सामान्य माणसाच्या प्रश्नाविषयीची प्रचंड जाण आहे. या माझ्या सगळ्या महिला माता माऊल्यांना विचारा तुम्ही की मला कुठल्याही कोणाचा आजारपणाचा असेल, दवाखान्याचा असेल, डीपी लाईटचा विषय असेल, रस्त्याचा असेल, लाईटचा, कुठलाही फोन येऊ द्या, मी त्याला विलंब नाही करत. बघू करू सांगतो नाहीये. इकडला फोन आला की इकडचा फोन मी लगेच त्याला ऍक्शन घेण्यासाठी ज्या अधिकारी त्यांना क्विक हे करत असतो. त्यामुळे मी बघू करू नंतर नाही, जे होईल ते लगेच करायचं, नाही होत तर का होत नाही त्या माणसाला सांगायचं. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काही मिसकम्युनिकेशन राहत नाही, लोकांची डिपेंडन्सी जी आहे ती सुद्धा कमी होऊन जाते, लोक निर्भय होऊन जातात की हे काम होतंय, हे काम नाही होत.
कळलं का मशाल?
नाही, आपण त्या दोघांना सोपवू आपण तालुक्यातल्या सगळ्या निर्णयाबाबत. तो निवडणुकीचा मुद्दा आहे.
लोकांना खरं कळू द्या ना, तर काय किती दिवस असं झाकून ठेवायचं?
नाही वाणी साहेब, वाणी साहेब अजून आपल्याला घोडा मैदान फार लांब आहे. अजून ह्या सगळ्या तालुका स्तरावरच्या आयुध आघाड्यांचा विषय आहे, मला लोकांपर्यंत पोहोचू द्या. मला
समजा तुमची दोन राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली तर घड्याळ चिन्ह लढणार का मग तुतारीच्या?
नाही, ते दोघं सांगतील घराळ घ्या, आघाडी झाली की ते होईल ना आपोआप. घराळ घ्या म्हणतील की तुतारी घ्या म्हणतील आणि त्यावर आपण लढू. प्रश्न तो नाहीच आहे ना. आपली कॅपॅबिलिटी आहे, आपली क्षमता आहे, लोकांमध्ये आपण ती पोहोचवली पाहिजे. मी आळ्यात हे काम करू शकलो तर मी वार्डमध्ये हे काम करतो, तर मी गावात ते काम करू शकलो, तर आता मी मतदारसंघात जिल्हा परिषदेत ते काम करू शकतो. हा लोकांना विश्वास देणं माझं आता काम आहे. म्हणजे मी कोण आहे आणि मी माझी कॅपॅसिटी काय आहे, मी काय करू शकतो, माझं विजन काय आहे, माझी ऍटलिस्ट माझी ग्रास्पिंग काय आहे एखाद्या कामाची, मी तत्परता काय दाखवू शकतो, काय करू शकतो, माझ्याकडे काय विजन आणि काय कामाचा पाठपुरावा करण्याची क्षमता आहे, ते लोकांना कळू द्या. आपोआपच लोक स्वीकारतील ना. लोकांना नुसतं आपण काही खोटं आश्वासन देऊन आपण पुढे जाणार नाही आहोत. आम्ही
मगाशी एक मिनिट थांब, मुद्दा लक्षात आला. मगाशी मी तुमच्या गावामध्ये गेलो होतो, लोक म्हणाले विजय कुऱ्हाडे कामाचा माणूस आहेच, एखादा विषय हातामध्ये घेतला तर ते तडीला नेतात, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना दुखवलेलं आहे. तुम्ही मांडलेले मुद्दे तुमच्या दृष्टीने ते खरे असतील, दुखवलेल्या मंडळींना काय तुमचं आव्हान असेल? शेवटी ते सुद्धा मतदार आहेत.
पण दुखावलं जाणं गावातल्या स्थानिक राजकारणाच्या निमित्तानं एकमेकासमोर काही लोक निवडणुकीच्या स्थानिक निवडणुकीमुळे उभे राहतात, आरोप प्रत्यारोप होत असतात. माझी थोडीशी शाब्दिक धारी कडवट असते, ती काही लोकांना पटत नाही, पचत नाही. अर्थात त्या त्यावेळी त्या त्यावेळी घेतलेली आपली ती भूमिका असते. पण हा विषय गावापुरता गावातल्या राजकारणाचा व्यक्तिगत विषयाचा नसतो, तो विचारधारेचा किंवा एकमेकाच्या समोर उभं राहून आपण जे काही केलं उत्तर प्रत्युत्तर असतं तो तो प्रश्न असतो. व्यक्तिगत कोणी दुखावला असेल तर मला मान्य आहे की त्याला दुखावणं एखादं जाणं साहजिक आहे. पण मी का जसं आदरणीय भाऊंना भेटलो, हा शंभर टक्के का नाही, त्यांचा मी पाय जाऊन पाय धरेल ना, प्रश्न तो नाहीच ना.
काय दिलगिरी व्यक्त करा.
हा गाव हा निवडणूक हा विषय आता गावा गावापुरता गावच्या राजकारणापुरता विषय नाहीये ना. आता समजा की मी ज्याला काही बोललो असेल आणि त्यांना त्या माणसाला एखाद्या मोठी संधी मिळत असेल तर मी त्याच्या पुढे दहा पावलं जाईल ना, त्या माणसाला गावासाठी संधी मिळत असेल तर. हीच भावना गावकऱ्यामध्ये गावामध्ये आहे, अजिबात कटोता नाही. असली तर मी त्याचे जाऊन दहा वेळा पाय धरेल, तो मला काही काही मला वाटायचे कारण नाही. शेवटी नम्रतेने आपण समोर लोकांच्या गेलो तर लोक आपल्याला स्वीकारतात, ही भावना माझ्या मनामध्ये आहे. जो कोणी दुखावला असेल त्यांना मी भेटून शंभर टक्के दुरुस्त सगळ्यांना करेल. कारण मी संधी मागताना मला एक एक माणूस आणि एक एक आमच्या गावातला प्रत्येक माणूस हा माझ्यासाठी खूप महत्वाचा आणि तितका मोलाचा आहे.
पण आता ठीक आहे ना, आपण त्याच्यामध्ये मी जसं काल भाऊ भाऊदादा आले होते काल, त्यांनाही भेटलो, त्यांच्या मनात काय ज्या चार गोष्टी होत्या ते आम्ही क्लिअर केलं. स्थानिक राजकारण निवडणुकीमुळे काही मतभिन्नता आमच्या झाल्या होत्या, म्हणून काही मनभेद आमच्या नाही आहेत. पण त्यांनी पण ते सांगितलं की ठीक आहे सर, आपण गाव म्हणून ज्यावेळी बसू त्यावेळी हा निर्णय करू. तुर्तास आम्हाला पक्षाची भूमि- भूमिका घेणं आमच्यासाठी क्रम प्राप्त आहे, हरकत नाही. कारवा बनता जाएगा, चलो आगे आगे जाएंगे, सबको दिए को दिया काय म्हणतो आपण, दिया जला जाएंगे, दिव्या देवाने पेटवले एक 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 आणि होईल ती सगळी अं, सगळ्यांची एकत्र येऊन बनून जाईल एक दिवस, काही अडचण येणार नाही.
विजय कुऱ्हाडे यांनी पिंपळ.